भाजपा कामगार आघाडीच्या प्रयत्नांना यश. भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी पुणे शहरच्या माध्यमातून शहराध्यक्ष श्री ओंकारदादा दिलीप कदम यांच्या खंबीर नेतृत्वाखाली व शहर जनरल सेक्रेटरी श्री ऋषिकेश स्वामी गोहर पाटील यांच्या अभ्यासपूर्ण मार्गदर्शनात पुण्यातील वंचित कंत्राटी कामगारांना मोठा दिलासा मिळाला आहे. शहर उपाध्यक्ष श्री मोहन गायकवाड, स्थानिक विभाग अध्यक्ष श्री अशोक आंधळे व इतर पदाधिकाऱ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे कंत्राटी कामगारांना वेतनवाढीपासून वंचित ठेवण्याचा ठेकेदारांचा प्रयत्न हाणून पाडण्यात आला. भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी पुणे शहरच्या प्रयत्नातून पुणे महानगरपालिका आयुक्त व कामगार कल्याण अधिकारी यांच्या तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकानुसार रजा वेतन, ई पी एफ, घरभाडे भत्ता व बोनस यांची वेतनवाढ लागू असतानाही संबंधित ठेकेदाराने ही रक्कम कामगारांना न देता त्यांना डावलले होते. ठेकेदाराचा कंत्राटी कालावधी पूर्ण झाला असतानाही एकही ई पी एफ हप्ता भरलेला नव्हता. हे उघडकीस आल्यानंतर भाजपा कामगार आघाडी पुणे शहरच्या वतीने सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वारजे कर्वेनगर क्षेत्रीय कार्यालयातील सहाय्यक आयुक्त श्रीमती अस्मिता तांबे यांना ठेकेदाराचे डिपॉझिट व पेमेंट स्थगित करण्याबाबत निवेदन देण्यात आले. यानंतर सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजता बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र त्या निवडणूक कामामुळे अनुपस्थित राहिल्या. कामगारांचा वाढता रोष पाहून अखेर ठेकेदाराचा सुपरवायझर जावेद भाई व डीएसआय लोखंडे साहेब यांनी पुढाकार घेत परिस्थिती आटोक्यात आणत लेखी हमी दिली की वर्षभराचा थकीत ई पी एफ तसेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीतील थकीत रक्कम आठवड्याभरात संबंधित कंत्राटी कामगारांच्या खात्यात जमा करण्यात येईल. या अंतर्गत प्रत्येकी पन्नास ते साठ हजार रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम मिळणार असून हा संपूर्ण कायदेशीर पाठपुरावा श्री ऋषिकेश स्वामी गोहर पाटील व श्री मोहन गायकवाड यांनी पुणे महानगरपालिकेसमोर केला होता. ऋषिकेश स्वामी गोहर पाटील यावेळी म्हणाले की कंत्राटी कामगारांचा हक्क कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. शासनाच्या परिपत्रकानुसार मिळणारे रजा वेतन, ई पी एफ, घरभाडे भत्ता व बोनस हे प्रत्येक कामगारांचे कायदेशीर अधिकार आहेत. ठेकेदारांनी केलेला अन्याय आम्ही सहन करणार नाही. आज हा लढा यशस्वी झाला असला तरी भविष्यातही कंत्राटी कामगारांवर अन्याय झाला तर भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील.
ते लोक लोकांच्या जागेवर ते
आणि नियमानुसार सव्वीस दिवसाचा जो पगार आहे, सव्वीस दिवस भरल्यानंतर जे राष्ट्रीय सुट्टी असते त्यावर जे एक्स्ट्रा दिवस तुम्ही जे भरताय कामाचे त्याला डबल वेतन आहे.
हॅलो. नाही, एक मिनिट थांब, ते गायकवाड आणि
तुमच्याकडं तुमच्याकडून किती दिवस काम करून घेतलं जातं हे पण सांगा आणि तुम्हाला किती पगार दिला ते पण सांगा तुम्ही.
बर, हो धर गायकवाड बोलतात ते. हॅलो. हा साहेब. अहो.
ऐका ना, नाही नाही तसं नाही. आपला विषय काय ठरला होता, ज्यांचे ज्यांचे पी एफ एस I भरले नाही तुम्ही, तुम्हाला ते मी पुरावे पण दिले होते ऑनलाईनचे. नाही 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 भरले साहेब. नाही नाही नाही, मी लिस्टचा विषय येत नाही ना साहेब. यात आपले कामगार किती आहेत, त्या सर्व कामगारांचं करायचं होतं ना आपल्याला. ते दाखवलं की तुम्हाला मी ते त्यांनाही दिलं होतं, मी दाखवलं. बघा आता या हे.
जेवढे कंत्राटी कामगार आहेत, आता तुम्ही वर्षानुवर्षापासून काम करताय, एवढ्या वर्षापासून तुमच्या जे हजेरीपट आहेत त्याचं कुठली नोंदी आता कुठंच उपलब्ध नाही आहे. जर असतील तर मॅडम समोर बसले, त्यांनी त्यांच्या प- परीनं जे जे स- कामगार असतील ज्याच्या कोटीवर तिथून ती हजेरीपट मागून घ्यावी. आणि अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार दहाचा जो जी आर आहे त्या जी आरच्या अनुषंगाने तुमचा जो पगार वाढलेला आहे तो कुशल कामगारांच्या समकक्ष पद्धतीने तो पगार वाढलेला आहे आणि कामगार विभाग जो आहे त्यांनी तो पगार.